राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या संकल्पनेतून नाशिक जिल्ह्यात पहिल्यांदाच श्री लक्ष्मी मोटर ड्रायव्हिंग स्कूल येवला, येवला शहर पोलीस स्टेशन व प्रादेशिक परिवहन कार्यालय नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने येवला शहरातील सिग्नलवर प्रायोगिक तत्वावर खाजगी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. वाहतुकीचे नियम फक्त नियम फक्त न पाहता एक सामाजिक जबाबदारी म्हणून वाहतुकीचे नियम पाळा आणि एक सुजाण नागरिकाचं कर्तव्य पार पाडा, असा या उपक्रमाचा उद्देश आहे. आज येवला दौऱ्यावर असताना माजी खासदार sameerbhujbal यांनी या उपक्रमानिमित्त येवला शहरातील सिग्नलची पाहणी केली. यावेळी हा उपक्रम यशस्वीरित्या राबविण्याबाबत पोलीस व नियुक्त कर्मचाऱ्यांशी संवाद साधलाय. यावेळी येवला शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धीरज महाजन, लक्ष्मी मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे प्रमुख मोहन शेलार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, विधानसभा अध्यक्ष दत्ता निकम, राजेश भांडगे, स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, भाऊसाहेब धनवटे, भूषण लागवे, महेश गादेकर, विशाल परदेशी, गोटू मांजरे, प्रीतम शहारे, प्रकाश बागल, गणेश गवळी यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
भाऊ, काय सांगाल, आज प्रायोगिक तत्वावर जो सिग्नलचा प्रयोग राबवण्यात येतोय, खाजगी नियुक्ती करणार आहे, काय आणि फरक पडणार?
खरं म्हणजे येवल्याचा हा जो काही जंक्शन आहे, या जंक्शनला दिवसेंदिवस जे आहे ट्रॅफिक मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. काही दिवसांपूर्वी आपण इथे सिग्नलसुद्धा बसवलेले होते, परंतु त्यानंतरही ज्या पद्धतीने जी ट्रॅफिक वाढलेली आहे, शहरातली ट्रॅफिक वाढलेली आहे, जी डेव्हलपमेंट आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून या येवल्यामध्ये झालेली आहे, अनेक जे आहे पैठणी केंद्र जे आहे ते उघडण्यात आलेले आहे, त्यामुळे लोकांचा जो ओघ जो आहे येवल्याकडे येण्याचा वाढलेला आहे. त्याचबरोबर शहरामध्ये सुद्धा जे आहे लोकांकडे जे आहे दुचाकी असेल, चारचाकी असेल, त्याचंही प्रमाण वाढलेलं आहे आणि म्हणून ह्या जंक्शनवर जो आहे मोठ्या प्रमाणात जो आहे तो भार येत होता आणि खऱ्या अर्थाने जे मोटरसायकल स्वार जे आहे ते जे आहे करत नसल्यामुळे जे आहे अनेक अपघातसुद्धा इथे होत आहे आणि ते अपघात होऊ नये ते टाळण्यासाठी जे आहे प्रायोगिक तत्वावर जे आहे आपण प्रायव्हेटमध्ये जे आहे दोन जे आहे संरक्षण करणारे जे आहे ट्रॅफिकचं जे आहे डायव्हर्जन किंवा ट्रॅफिकच्या संदर्भामध्ये जे मार्गिका आहे, जे आहे वाट दाखवण्याचं आहे, ते काम जे आहे आपल्या राष्ट्रवादीचे जे आहे ज्येष्ठ नेते मोहनजी शेलार जे आहेत ते, नंतर येवल्याचे महाजन PI आहेत ते, सर्व कार्यकर्त्यांनी मिळून जे आहे वसंत पवार आहेत, सगळे जे आहेत यांनी सगळ्यांनी मिळून जे आहे हा उपक्रम हाती घेतलेला आहे, जेणेकरून जे आहे सुरक्षितरित्या जे आहे ट्रॅफिकची जे आहे ये जा होण्यास मदत होणार.